समाजात असं बोललं जातं की एखादा राजकारणी माणूस असतो, त्याचं आयुष्य एकदम साधं, सरळ आणि आनंददायी असतं. पण मग जर तुम्ही एक स्त्री आहात आणि राजकारणात पण आहात, तर मग राजकारण सांभाळता सांभाळता आता राजकारणात आहात आणि आमदार पण आहात, तर सगळ्याच गोष्टी सांभाळाव्या लागतात. सगळ्या तुमच्या विभागातल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला हँडल करावं लागतात. तर मग ते करता करता तुम्हाला तुमचा परिवार सांभाळणं शक्य होतं का?
पहिल्यांदा राजकारणामध्ये असलं की माणसाचं आयुष्य साधं, सरळ आणि आनंदित असतं. तर मी सांगेल की साधं सरळ नसतं.
हे बोललं जातं.
आनंद हा माणसाच्या अपेक्षेवरती असतो.
बरोबर.
माझा स्वभाव, मी कायमच आनंदी असते, मी कायम समाधानी असते.
बरोबर.
आणि राजकारण हे खूप वेळ घेणारं, ज्याला खूप वेळ द्यायला लागतो. म्हणजे आपण 100 कामं राजकारणामध्ये केली आणि एक काम नाही झालं तो लोक तेच लक्षात ठेवतात.
बरोबर.
त्यामुळे किती मेहनत ह्या क्षेत्रामध्ये आहे. तुम्ही बघितलं असेल की राजकारणामध्ये काम करणाऱ्या लोकांना कोणाला बीपी असतो, कोणाला शुगर असतो, बाकी त्रास असतात.
बरोबर.
असे खूप गोष्टींमधनं त्यांना सामोरं जायला लागतं, कारण लाईफ खूप त्यांचं व्यस्त असतं, टफ असतं. स्वतःच्याकडे ते वेळ देऊ शकत नाही, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देऊ शकत नाही.
बरोबर.
परंतु मी पेशाने राजकारणामध्ये काम करण्याच्या आधी मी पहिली प्राध्यापिका आहे.
बरोबर.
आणि माझ्या प्राध्यापिकी पेशेने मला खूप काही गोष्टी समाजामध्ये वावरत असताना शिकवल्या. आणि मी आज देखील प्रकर्षाने काही गोष्टी सांभाळते आणि पाळते. म्हणजे मी तुम्हाला सांगते की मी जेव्हा राजकारणामध्ये सुरुवात केली तेव्हा तर मी 3 गोष्टी एट अ टाइम करत होते. एक महिला म्हणून, एक तर मी घरामध्ये गृहिणी म्हणून घर बघणं हे एक पहिलं कर्तव्य महिलेचं असतं.
बरोबर.
मुलं लहान होती खूप. मी नगरसेविका झाली तेव्हा माझा मुलगा 1 वर्षाचा होता. त्याच्यानंतर मी तेव्हा प्राध्यापिका पण होती, नगरसेविका पण होती आणि 2 मुलांची आई पण होती.
बरोबर.
तर ह्याच्यामध्ये निश्चित स्वरूपामध्ये एखाद्या व्यक्तीला जेव्हा 3 आघाड्यांवरती जेव्हा काम करायला लागतं, 2 आघाड्यांवरती काम करत असतानाच अडचणींना सामोरं जायला लागतं, तर 3 ठिकाणी काम करत असताना निश्चितच खूप धावपळ होते.
बरोबर.
तेव्हा मनाची देखील खूप घालमेल व्हायची, लहान लहान मुलं. परंतु प्रायोरिटी आयुष्यामध्ये कुठल्या गोष्टीला कधी, कुठं आणि कशी द्यायची हे मी प्राध्यापिकी पेशेतनं शिकत गेले. आणि त्यामुळे मुलांचं संगोपन करत असताना मुलांकडे ज्या गोष्टींकडे वेळ द्यायला पाहिजे त्या ठिकाणी देत गेले. प्राध्यापिका म्हणून काम करत असताना तेव्हाच वर्गामध्ये जात असताना राजकारणाचे जोडे जे आहेत हे कायम बाहेर ठेवले.
बरोबर.
एकदा क्लासरूममध्ये गेल्यानंतर कधीही राजकारणाचा विचार मनामध्ये आला नाही.
आणि नगरसेविका म्हणून उरलेल्या वेळेमध्ये कॉलेज सुटल्यानंतर नगरसेविका म्हणून काम करताना जनतेचे प्रश्न, कारण प्राध्यापकाची नजर कायमच चुकीची गोष्ट जी समाजामध्ये असते त्यांना ती पटकन दिसते आणि बरोबर असेल ती देखील पटकन नजर कैदेमध्ये होते.
बरोबर.
त्यामुळे बरोबर काय आणि चूक काय हे पटकन समजून घेऊन त्याच्यावरती उपाय करणं हे मी करत गेले आणि त्यामुळे मला यश प्राप्त होत गेलं. आज माझी दोन्हीही मुलं उच्च शिक्षित आहेत, दोघांची लग्न झालेली आहेत. आता मी महाविद्यालयीन जीवनापासून देखील मी VRS घेतलेली आहे आणि आता विधिमंडळामध्ये गेल्या 10 वर्षापासून पूर्ण वेळ मी नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून काम करत आहे. आणि मला जनतेचे प्रश्न सुटत असताना, त्यांची कामं करत असताना मला ह्या मतदारसंघामध्ये भरपूर कामं करता आली, त्याचा मला मनापासून आनंद मिळतो आणि लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला की मला खूप समाधान मिळतं.
बरोबर.
आणि त्यामुळे राजकारणातनं मी कधी स्ट्रेस घेत नाही. पण एक आहे की खूप मेहनत करत असते आणि त्याच्यामुळे कधीतरी त्याचा आरोग्यावरती देखील ताण पडतो, परंतु मला त्याची आवड आहे, त्यामुळे मला त्याचं कधी वाईट वाटत नाही.
बरोबर.